या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित माझे ज्येष्ठ सहकारी, या भागाचे उपजिल्हा प्रमुख रोहिदासजी पाटील, आपल्या जिल्हा संघटक सरोजताई पाटील, आपले उपजिल्हा प्रमुख सन्माननीय मुल्लासाहेब विजयजी माने, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय बोडेकर साहेब, वाघमारे साहेब, संजय अतीश सावंत साहेब, करण, सर्व मंडळी, विजय माने, कर्मी साहेब, सर्व चव्हाण साहेब, कल्पेश आलेले, सर्व वानखेडे आले, सगळीच मंडळी, भगत साहेब आहेत, मथुराताई आहेत, सगळी मंडळी, महाशेठ आहेत, कमलेशजी आहेत, सगळी मंडळी या कार्यक्रमाला आली. सगळ्यांचं तुमचं मनापासून स्वागत करतो. आज खरोखर ताई आनंद वाटला की या भागामध्ये आपण नेहमीच आपल्याला असं वाटायचं की खूप आपण कमकुवत आहोत, परंतु तुम्ही सगळ्या लोकांनी मागच्या तीन चार महिन्यापासून मनावर घेतलं आणि आता खूप चांगली सुरुवात आहे. या ठिकाणी हाही आलाय ना, अष्टविनायक आलाय, त्यांनी जवळजवळ दीड एकशे लोकांचा प्रवेश परवा दिवशी या भागामध्ये केला. जयश्री ताईंनी यांनी ताईंनी खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला. आठशे नऊशे महिला त्या दिवशी होत्या, पाय ठेवायला जागा नव्हती. आता या भागामध्ये आपलं चांगलं काम सुरू झालं शिवसेनेचं, हे बघून मनाला समाधान वाटलं. नाही तर थोडी एक धाकधूक वाटायची. म्हणजे मला आठवतंय रोहिदासजी, मागच्या इलेक्शनला मी तेविसाव्या राऊंडपर्यंत पुढे होतो आणि शेवटी हा भाग आल्यानंतर पंचवीसाव्या राऊंडला आपण खाली गेलो, नाही तर आपण तोपर्यंत पुढे होतो. कारण ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या विशेषतः महिला आणि सगळी मंडळी काम करता आहात आणि आपण केलेलं काम, आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं दूत म्हणून तुम्ही जे काम करताय, निश्चितपणानं येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. आणि खूप चांगली चांगली कामं एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सगळ्यांसाठी करतायत. महिलांसाठी तर आता तुम्ही यादी वाचूनच दाखवली, खूप मोठं काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या एवढं मोठं काम आम्ही नाही करू शकणार. आपण महिला विंग जे आहे त्या माध्यमातून आपल्या परवा दिवशी ते कार्यक्रम तुम्ही जो मंगळागौरचा घेतला, त्याच्या आधी गार्गीनी विष्णुदास भावेला कार्यक्रम घेतला, तिथे आठशे नऊशे महिला होत्या. परवा दिवशी मला वाटतं कब आहे आपका पंचवीस तारखेला सानपाड्याला महिलांचा मंगळागौरचा कार्यक्रम आहे. महिलांमध्ये शिवसेनेचं पाय रोवून उभं राहण्याचं जे आपलं उद्दिष्ट आहे त्याला खूप मोठं बळ मिळत आहे. खूप मोठं म्हणजे फॉर्म भरून आतापर्यंत आपल्या तेवीसशे महिला सदस्य झाल्या. युवा मंच जवळजवळ आठशे नऊशे लोक फॉर्म भरून सदस्य झालेले आहेत. शिवसेनेचे आपले हजार अकराशे पदाधिकारी आहेत. खूप मोठं काम ही मगा ताई तुम्ही बोलला तसं ही सगळी मंडळी रात्रंदिवस मी जसं असतो त्याच्यापेक्षा जास्त काम ही सगळी मंडळी करतायत. आतिश आपल्यामध्ये नवीन आला, पण आतिश आणि त्याच्या बायकोनी त्या भागामध्ये कार्यक्रमाचा झंझावात सुरू केलेला आहे. ते बघून असं वाटतं की कार्यकर्ते तयार व्हायला लागलेले. यांच्यामध्ये जे नेतृत्व गुण होते ते गुण झाकून राहिले होते. आता जशी आपण संधी देतो, आणि तुम्हाला माझी कामाची पद्धत माहिती आहे, मी कधीही कुठल्या कार्यकर्त्याबद्दल पाय आडवा घालत नाही. तो मोठा होतोय म्हणून मला कधी दुःख होत नाही. राजकारणामध्ये जनरली असं असतं की कुणी मोठं व्हायला लागलं की त्याला कापून टाकायचं, कुणाला मोठंच होऊ द्यायचं नाही. कुणी आर्थिकदृष्ट्या मोठं होत असेल आपल्यातलाच तर त्याचे पाय कापायचे. पण माझं नेहमी म्हणणं असं आहे की माझा कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे. माझ्या कार्यकर्त्याची जी इमेज आहे ती इमेज समाजामध्ये, तो ज्या भागामध्ये राहतो, ज्या समाजामध्ये काम करतो त्या भागामध्ये त्याचं काम जर चांगलं झालं आपल्या माध्यमातून, त्याची इमेज वाढते. त्यालाही वाटतं की लोक आपल्याला रिस्पेक्ट करतात, नमस्कार करतात, कामं सांगतात आणि एक कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये बिल्ड होतो. महाशेठ आहे, महाशेठच्या माध्यमातून बिहारची अनेक मंडळी, हजारो मंडळी आपल्याशी जोडली गेलेली. मला कल्पना, मी या ठिकाणी कमिशनर होतो रोहिदासजी, तुम्हाला माहिती आहे, शिवसेनेमध्ये अपवादाला सुद्धा नॉन महाराष्ट्रीयन मनुष्य पदाधिकारी नव्हता. हे आपला मोठा ड्रॉबॅक होता तो. आणि मग सगळ्या इलेक्शन आपण हरायचो, मग कुठेतरी सात आठ आपले नगरसेवक निवडून यायचे. पण आज जेवढे आपले महाराष्ट्रीयन पदाधिकारी आहेत तितकेच किंवा त्याच्यापेक्षा जास्त नॉन महाराष्ट्रीयन मंडळी आपल्याबरोबर बाळासाहेबांच्या विचारांनी एकत्र आलेली आहेत आणि त्यामुळे आपली ताकद वाढलेली आहे. खूप मोठ्या संख्येने गुप्ता समाज असेल, तेली समाज असेल, उत्तर भारतीय असतील, बिहारचे लोक असतील, उत्तराखंडचे लोक असतील, प्रचंड, आणि त्यांची कामही आपण करतो. असं नाही की आपण त्यांना राबवून घेतो. त्यांच्या ज्या अडीअडचणी, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, आता तुम्हाला रोहिदासजी माहिती आहे, पंधरा वीस मंदिरं या भागामध्ये वेगवेगळ्या समाजाची आहेत. पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाली त्या मंदिराला बांधून, आणि खूप चांगल्या पद्धतीची मंदिर आहेत आणि खूप आस्थेने मंडळी त्या ठिकाणी जात आहेत. पण सरकारने सिडकोनी ते पाडण्याचे धोरण घेतलं होतं हातामध्ये. आम्ही सगळ्यांनी त्याला कडाडून विरोध केला, मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलो आणि सगळी मंदिरं वाचवली. ते सगळे लोक भले कुठल्याही समाजाचे असो, गुजरातचे असतील, उत्तर भारतातले असतील, हरियाणातली मंडळी असतील, ती सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन रोहिदासजी होते आठ दहा दिवसापूर्वी पंजाब भवनमध्ये आमचा सत्कार केला. सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन सत्कार केला. या शहरामधली आपली हिंदूंची जेवढी मंदिरं आहेत त्याच्यापैकी ज्यांना ज्यांना नोटिसा येत आहेत, सरकार त्रास देत आहे किंवा कोणी त्रास देत आहे, विजय मानेने तो विषय हातामध्ये घेतला आणि जेवढी मंदिरं आहेत त्या सगळ्या मंदिराच्या ट्रस्टींना बोलावून त्यांच्या ज्या अडचणीत आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सगळ्यांना कमीत कमी दरामध्ये जमिनी देण्याचं आणि केलेलं बांधकाम रेग्युलराईज करण्याचा सुरू केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये आम्ही सातत्याने मागे लागलेलो. आपण बरीचशी मंडळी मोडकळीस आलेल्या घरामध्ये राहत असतात, त्यांना न्याय देण्याचं काम आपण करतोय. अनेक झोपडपट्ट्या आहेत. आता आता ताई मला म्हणत होत्या, माझ्याबरोबर हा होता, कोण होता, शशांक होता, हा आपले डेप्टी कलेक्टर आहे हर्षद म्हणून, त्यांना मी तुमचा नंबर दिलाय, तुमचाही सर्वे त्यांना पाहिजे होतं कुठून सुरू करायचा, म्हटलं तुमच्याशी बोला. आपण त्यांचाही सर्वे, झोपडपट्टीतली जी मंडळी आहेत त्याचाही सर्वे या भागामध्ये बेलापूरमध्ये एक दोन दिवसामध्ये करतोय. हे सगळे हजारो कार्यकर्ते, म्हणजे मला असं वाटतं जेव्हा आम्ही चर्चेला बसतो, घोडेकर साहेबांवर मी ती जबाबदारी सोपवली की ज्यांना ज्यांना पक्षामध्ये यायचं त्याचं कोऑर्डिनेशन तुम्ही करा. रोज कमीत कमी पन्नास लोक आपल्या पक्षामध्ये येत आहेत रोज, म्हणजे पॉलिटिकल लोक तर इतर पक्षातले येत आहेत, पण जे राजकारणाशी संबंधित नाही त्यांना असं वाटतं की अरे साहेब चांगलं काम करतायत आणि ती मंडळी आपल्याशी जोडली गेली. काल पन्नास साठ लोक घरी आले, मी त्यांना विचारलं अरे तुम्ही कुठल्या पक्षातून आलेला आहात? ते म्हणजे नाही साहेब आम्ही राजकीय काम करत नव्हतो, काही तुमच्या शिरवण्याची मंडळी होती, त्याच्यानंतर ते पलीकडचं शिवाजीनगर होते, सानपाड्याचे होते, तुर्भ्याचे होते, तुमच्या तुर्भ्यातली मंडळी राजकारणात नाही ते, ती सगळी मंडळी म्हणले आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं. परवा मी म्हटलं तसं अष्टविनायक बरोबर जवळजवळ महिला शंभर होत्या ताई तिथे. खूप मोठ्या प्रमाणावर लोक आपल्याशी जोडले जात आहेत. आत्ता काही मंडळी आली होती, जोपर्यंत प्रवेश करत नाही तोपर्यंत मी नावं सांगू शकत नाही. ते म्हणे नाही साहेब तुम्ही आमच्याबरोबर काम केलेलं आहे, आम्हाला तुमच्याबरोबरच काम करायचं. तुम्ही पाहिलं असेल उबाठामध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकी माणसं सुद्धा शिल्लक राहिलेली नाही, कारण त्यांना कळालेलं की इकडं आलं तर आपली कामं होतात, सार्वजनिक कामं होत आहेत, वैयक्तिक कामं होत आहेत, ॲडमिशनची कामं होत आहेत, दवाखान्याची कामं होत आहेत. त्यामुळे सगळी मंडळी आणि इकडे कामाची मोकळीक आहे, आपल्याकडे कुठल्या प्रकारचा दबाव नाही, आपल्याकडे कुठल्या प्रकारची वसुली नाही आहे. नाही तर तुम्हाला माहिती आहे रिडेव्हलपमेंटमध्ये जे नेते मंडळी काम करतात, पहिलं मला दहा टक्के दे, वीस टक्के दे आणि मग तुला मदत करतो. आपल्याकडे खुला व्यवहार आहे, ज्याला पाहिजे ती मदत करायची, कुठल्याही प्रकारची अपेक्षा आपण कुणाकडूनही करत नाही. म्हणून सगळ्या समाजामध्ये गरीब असेल, श्रीमंत असेल, महाराष्ट्रीयन असेल, नॉन महाराष्ट्रीयन असेल, सगळी मंडळी आपल्याशी जोडली जात आहेत मोठ्या प्रमाणावर. ही मुलं सुद्धा नेरूळची एका दिवशी पंच्याहत्तर मुलांनी प्रवेश केला आणि हे सगळी चांगली मुलं आहेत, चांगल्या ठिकाणी जॉब करतायत. यांना आम्ही चांगली चांगली पदं देऊन त्यांच्या माध्यमातून समाजाची सेवा कशी होईल या दृष्टीने सातत्याने विचार करतोय. तर पक्ष मजबूत होत चाललेला आहे आणि म्हणून तुम्ही लोक सगळे जे म्हणता ना की आमदार व्हायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे, यावेळी होऊनच जाऊ दे एकदा. आता रोहित, आता मागे नाही सरकायचं.
आता परमेश्वराने सांगितलं तरी मागे सरकायचं नाही, कारण एवढ्या कार्यकर्त्यांची इच्छा असेल, एवढ्या लोकांची इच्छा असेल.
हमारे आमदार कैसे हो?
करण बघा, करण आपल्याकडे आला. करण तुर्भ्यामध्ये जे छोटे छोटे दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, ते आपल्याबरोबर कधीच नव्हते. करण बरोबर शेकडो लोक त्या ठिकाणचे आपल्याबरोबर जोडले गेले. फेरीवाले त्या ठिकाणचे अतिश कितीतरी दोन तीनशे फेरीवाले त्या दिवशी होते. खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे इन्फ्लुएन्स. आणि एवढा जर पाठिंबा शिवसेनेला असेल तर आपण का उभं राहायचं नाही, का उभं राहायचं नाही? काल मला एक मी सुधीर गाडगीळ म्हणून मोठे, तुला माहीत असेल, सुधीर गाडगीळांना मी मुलाखत दिली. त्यांचं म्हणणं होतं की साहेब काय तुमचं विशेष काय काय कामाची पद्धत आहे, कार्यकर्ते तुमचे एवढे कसे जोडले जातात. मी त्याला एवढंच म्हटलं, सुधीर, माणसाला माणसासारखं वागवा आणि तुमच्या मनामध्ये माणुसकी जिवंत ठेवा. या दोन गोष्टी असल्या तर सगळी माणसं तुमच्याशी जोडली जातात. कुणाचा अपमान करू नका, कुणाला तुच्छ लेखू नका, कुणाला कमी लेखू नका आणि अडचणीत असलेल्या माणसाला लाचार करू नका. ज्याचं काम आहे त्याला कम्फर्टेबल करा, त्या तो लाचार आहे असं त्याला कधीच वाटायला नाही पाहिजे. माझ्या कार्यकर्त्याला कधी नाही असं वाटलं पाहिजे की साहेबांना कसं काम सांगायचं किंवा साहेबांची फार लाडीगुडी मस्का पालिशी चमचेगिरी करावी लागते. कार्यकर्त्याला कधीच करावी लागू नये. इतर नेते करतात, वेगळं राहतात, आपण कुणीतरी महान आहे असं दाखवतात, सोबत बंदोबस्त ठेवतात, पोलीस ठेवतात. आमची मंडळी नेहमी मला म्हणतात, साहेब तुम्ही बंदोबस्त ठेवा. अरे म्हटलं आपलेच कार्यकर्ते घरचे लोक आहेत, कार्यकर्ते म्हणजे घरातले लोक आहेत. कशासाठी आपल्याला पाहिजे मोठेपणा, कशासाठी आपल्याला पाहिजे तू छोटा आणि मी मोठा. या शहरातल्या काही नेत्यांना असं वाटतं आम्ही राजे आणि तुम्ही जनता आहे. अरे सगळे बरोबरीने, हे कार्यकर्ते आहे म्हणून नेते, आपण आहे म्हणून शिंदे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत म्हणून मोदी साहेब आहेत, ही चढण असते. आणि सगळे कार्यकर्ते एवढं चांगलं प्रेम देतात, एवढं प्रेम करतात, मग आपण त्यांच्याशी चांगलं वागलंच पाहिजे, त्यांना वेळ दिलाच पाहिजे, आपला खर्च वेळ आणि पैसा त्यांच्यासाठी केलाच पाहिजे. जी काय आपली क्षमता आहे, मी असं नाही म्हणत की कुणालाही आपण एकदम कुबेर बनवू शकतो, पण छोट्या मोठ्या अडचणी असतात, छोट्या छोट्या अडचणी असतात. माझ्या एका कार्यकर्त्या, कल्पेश गेला का, दुपारी फोन आला, म्हणला साहेब माझे दोन डंपर महापालिकेत होते आणि आता ते बंद करून टाकले मी पक्षात आल्यामुळं. मी त्या अधिकाऱ्याला फोन केला, आपण शिवसेनेवालेच आहे ना शेवटी, जी भाषा वापरायची ती वापरली, तो म्हटलं नाही नाही साहेब तो करतोय म्हणून. कुणाला फ्लॅट मिळत नाही, कुणाचा दवाखान्यामध्ये प्रॉब्लेम असतात. आपण आपल्या भाषेमध्ये चांगल्या वाईट गोडी गुलाबीच्या सगळ्या भाषेत काम होण्याशी मतलब आहे आणि काम महत्वाचं आहे. नुसतं भावनात्मक राहून चालत नाही. कार्यकर्त्याची काम झाली तरच कार्यकर्ता जिवंत होऊ शकतो, जिवंत राहू शकतो, मजबूत होऊ शकतो. आणि तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतला की तुम्ही जेव्हा पक्षात आला त्याच्यापेक्षा आज तुमचं महत्त्व तुमच्या भागामध्ये वाढलेलं आहे, समाजामध्ये वाढलेलं आहे. आणि हे आपण असंच वाढवत न्यायचं आहे, हा टेम्पो असाच मोठा आपण करत न्यायचा. म्हणजे ताई परवा पेपरलाही वाचलं असेल, त्यांनी लिहिलं की दीड महिन्यामध्ये नाटासाहेबांनी एकशे चाळीस कार्यक्रम कुठल्या तरी वर्तमानपत्रात लिहिलं, त्याच्यापेक्षा जास्त आहेत घोलप साहेब, दोनशे कार्यक्रम झाले आम्ही बघितलं. आपण लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांना मदत करतोय आणि म्हणून लोक आपल्या बरोबर येतात. जिथे जाईल तिथे म्हणतात नाही नाही साहेब यावेळी वातावरण चांगलं आहे, चांगलं आहे तर होऊन जाऊ द्या ना एकदम.
अरे कोण बोलतंय येणार नाही?
आज या ठिकाणी खूप चांगली जागा मिळाली, खूप मोठी जागा मिळाली आणि तुम्ही सगळ्यांनी रोहिदासजींच्या नेतृत्वाखाली कर्मी असतील, बुंदेला असतील, मथुराताई असतील, भगत असतील, या सगळ्या मंडळी, जयश्रीताई असतील, या सगळ्या मंडळींनी खूप चांगली जागा, मोठी जागा, ऐसपैस जागा, हवेशीर जागा आणि लोकांच्या सोयीची जागा ही निवडली. या ठिकाणी कार्यालय काढलं. शंभर टक्के या कार्यालयामधून चांगलंच काम होईल, पक्षाला ताकद मिळेल असंच काम होईल. मी मगाही सांगितलं, मगाही आपल्या शंभर दीडशे महिला त्या ठिकाणी होत्या की आता ज्या महिलांना पंधराशे रुपये अजून मिळाले नाहीत, ज्या महिलांची नावं अजून आपण फॉर्म भरलेले नाहीत, टॉप प्रायोरिटीने तुम्ही सगळ्या मंडळींनी, बंडू तुम्ही जरा लीड करा कारण तुमचा अभ्यास खूप मोठा आहे. बंडूच्या हातात माईक गेला की आपल्याला वाटतं आता आपली संधी गेली. आपल्याला एक बरं आहे, पण पक्षाचा आणि एकदम आयडियल अशा प्रकारचा कम्पेअरिंगला मिळालेला माणूस आहे. एकदा बंडूला सांगितलं की परत त्याला काहीच सांगावं लागत नाही, त्याला माणूस आणि माणूस माहिती आणि त्या माणसाचा काही इतिहास, त्याची कुंडलीच माहीत असते, त्यातलं फक्त चांगलं चांगलंच तू सांगतो. तर या सगळ्या मंडळींनी मेहनत करून या ठिकाणी खूप खूप वाईट अवस्थेत होतं. मी दोनदा इथे आलो, भिंती भिंती पाडल्या, हजार गोष्टी केल्या, हे सगळं करून खूप चांगलं कार्यालय केलं आणि याचा वापर आपण शंभर टक्के आपला पक्ष बळकट करण्यासाठी करू. खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्या लोकांना देतो. सगळीच नेते मंडळी या ठिकाणी आलेले, सगळे उपजिल्हा प्रमुख आलेले, पदाधिकारी आले, सगळे मंडळी.
यानंतर मला असं वाटतं आपल्याला काही पक्षप्रवेश आहे का? एक दोन मिनिटामध्ये पक्षप्रवेश तो करू आणि पक्षप्रवेशाचा ओघ मला असं वाटतं ते चालूच राहणार आहे, प्रत्येक ठिकाणी चालू राहणार आहे. जे लोक येणार आहेत त्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुम्हाला आश्वासित करतो की तुम्ही आल्यानंतर तुमचा अपेक्षाभंग होणार नाही. निश्चितपणानं तुम्हाला आल्याबद्दल आनंद मिळेल, निश्चितपणानं काम करण्याची संधी मिळेल. पुन्हा एकदा खूप खूप या शाखेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.